शेतकरी मित्रांनो नमस्कार. कांदा पिकाला पहिली फवारणी नेमकी कोणती करायची याच्याबद्दलची आज आपण माहिती त्यामध्ये जाणून घेणार आहोत. कारण सध्या मध्यंतरी जो काही पाऊस वगैरे झाला होता त्या पावसामुळे अनेक समस्या, अनेक अडचणी आपल्या सध्या कांदा पिकामध्ये शेतकऱ्यांना जाणवत आहे. कांद्याची मर होत आहे, काही ठिकाणी कांदा पिकाला पीळ देखील पडत आहे किंवा कांद्याची वाढ देखील थांबलेली आहे. अनेक बुरशीजन्य रोगांचा अटॅक सध्या कांदा पिकामध्ये झालेला आहे. मग अशा स्टेजमध्ये आपण कांदा पिकाला वाचवायचं कसं याच्याबद्दलची सगळी माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कांदा उत्पादक शेतकरी असेल तर बिलकुल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण कांदा पिकाची सगळ्यात टॉपची माहिती आपल्या चॅनलवरती भेटत असते. आता शेतकरी मित्रांनो, जो काही सध्या मध्यंतरी पाऊस वगैरे झालेला आहे, म्हणजे अशा वेळेस काय होतं असं की जमिनीमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये ओलावा वगैरे पसरला जातो आणि ज्यावेळेस जमिनीमध्ये जास्त ओलावा असतो त्यावेळेस फ्युजेरियम आणि शेतकरी मित्रांनो एक स्केलोर्टियम रोलफसी नावाची जी बुरशी असते, ह्या दोन बुरशी सर्वात जास्त मोठ्या प्रमाणावरती आपल्या शेतामध्ये वाढल्या जातात आणि परिणामी याच्यामुळे कांदा पिकामध्ये मर रोगाचं प्रमाण वाढलं जातं. त्यानंतर कांदा पिकामध्ये येणारा जो काही पीळ रोग आहे त्याला ट्विस्टर डिसीज बोललं जातं, याचं देखील खूप मोठ्या प्रमाणावरती प्रमाण वाढलं जातं आणि परिणामी कांद्याचं नुकसान होत असतं. मग अशा वातावरणामध्ये किंवा अशा या स्टेजमध्ये काय वापरायला पाहिजे? आता अनेक मार्केटमध्ये चांगले नवनवीन बुरशीनाशक आहे, त्यामध्ये मेरिऑन असेल, त्यानंतर शेतकरी मित्रांनो ॲमिस्टार टॉप असेल, नेटिव्ह असेल, असे चांगले बुरशीनाशक आहे. पण एवढे महागाचे जर आपण बुरशीनाशक वापरायचं जर पहिल्याच फवारणीमध्ये ठरवलं, ज्या शेतकऱ्याचा 4 ते 5 एकर कांदा आहे त्या शेतकऱ्यांना एवढे महागाचे औषधं परवडू शकत देखील नाही आणि परिणामी कांद्याचा खर्च देखील खूप वाढेल. मग कमी खर्चामध्ये ह्या औषधांच्या निम्म्या किमतीमध्ये तुम्हाला अतिशय चांगलं कॉम्बिनेशन आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी सजेस्ट करणार आहे. त्याचे तुम्हाला काही पटीने चांगले रिझल्ट ह्या औषधांच्या तुलनेमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. दोन बुरशीनाशकांचं कॉम्बिनेशन असणार आहे, चांगले तुम्हाला रिझल्ट मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, यातलं जे काही पहिलं कॉम्बिनेशन असणार आहे याच्यामध्ये आपल्याला वापरत असताना जे मेटॅलॅक्झिल 35% घटक असेल कोणतंही बुरशीनाशक घ्यायचं आहे, हे वापरत असताना आपल्याला 20 ग्रॅम घ्यायचं आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला कॉपर ऑक्सिक्लोराईड 50% घटक असेल, म्हणजे की ब्लू कॉपर असेल किंवा इतर कोणतंही बुरशीनाशक, याच्यामध्ये 30 ग्रॅम घ्यायचं आहे. दोन्ही बुरशीनाशकांचं आपल्याला एकत्र कॉम्बिनेशन करायचं आहे. हे दोन्ही बुरशीनाशक शेतकरी मित्रांनो काय करता, प्रामुख्याने जे काही पावसाच्या स्टेजमध्ये किंवा पावसाळ्याच्या दिवसांमध्ये येणाऱ्या ज्या काही बुरशा वगैरे आहे यांच्यावरती अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट देण्याचं, चांगल्या प्रकारे नियंत्रण ठेवण्याचं काम हे दोन्ही बुरशीनाशक करत असतात. त्यातल्या त्यात मर रोग असेल किंवा पीळ रोग असेल किंवा हे जे काही मी तुम्हाला सांगितलेल्या बुरशा असेल फ्युजेरियम वगैरे किंवा जी काही रोलसोनी वगैरे आहे ह्या बुरशा आहे यांच्यावरती कंट्रोल ठेवण्याचं काम हे दोन्ही बुरशीनाशकं अतिशय चांगल्या प्रकारे करत असतात. म्हणून दोन्हींचं एकत्र कॉम्बिनेशन करून आपल्याला ही फवारणी करायची आहे. याच्यासोबत बायोविटा एक्स वापरायचा आहे कांदा पिकाच्या जोमदार वाढीसाठी, रस शोषणाऱ्या कीटकांच्या नियंत्रणासाठी डेसिस 100 वापरायचा आहे 15 ml. अशा प्रकारे हे झालं पहिलं कॉम्बिनेशन, याची एकतर तुम्ही फवारणी करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो एक दुसरं जे कॉम्बिनेशन असणार आहे या कॉम्बिनेशनमध्ये वापरत असताना जे बाहेर कंपनीचं एलिट येतं हे बुरशीनाशक वापरायचं आहे, हे वापरत असताना 30 ग्रॅम वापरायचं आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो जे प्रिव्हीचं न्यूट्रीफाईट येतं या न्यूट्रीफाईटचा आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. न्यूट्रीफाईट वापरत असताना 50 ग्रॅम वापरायचा आहे. मी हे न्यूट्रीफाईट रोपासाठी देखील सजेस्ट केलं होतं, अतिशय चांगले रिझल्ट शेतकरी मित्रांनो रोपासाठी आपल्याला पाहायला मिळाले होते. जे काही शेतकऱ्यांचं रोप वगैरे मरत होतं अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आले होते, रोप बिलकुलही त्यामध्ये मेलं नव्हतं आणि अतिशय चांगल्या पावसाळ्याच्या स्टेजमध्ये दिवसांमध्ये सुद्धा अनेक शेतकऱ्यांचं रोप ह्या औषधामुळे वाचलं होतं. मग अशा वेळेस तुम्ही याची देखील फवारणी केली तरी पण चालेल. याच्यासोबत ह्युमिक जेल आपल्याला घ्यायचं आहे 30 ग्रॅम आणि रस शोषणाऱ्या कीटकांच्या नियंत्रणासाठी आपल्याला वापरायचं आहे लान्सर गोल्ड. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो पहिले सांगितलेलं कॉम्बिनेशन किंवा दुसरं सांगितलेलं कॉम्बिनेशन कोणतेही एक कॉम्बिनेशन वापरा. याच्यासोबत सिलिकॉन बेस्ड स्टिकर आणि जर पाऊस झालेला असेल तुमच्या भागामध्ये किंवा ज्या शेतकऱ्यांचा कांदा मरत असेल किंवा पीळ रोगाचं प्रमाण आलेलं असेल त्या शेतकऱ्यांनी याची दाट फवारणी करा. बिलकुलही तुमच्या शेतामध्ये पीळ रोग येणार देखील नाही, पडणार देखील नाही, मर होणार देखील नाही, मर त्यामध्ये येणार देखील नाही आणि कांद्याची अतिशय चांगली वाढ देखील शेतकरी मित्रांनो या ठिकाणी व्हायला फायदा होणार आहे. फक्त फवारणी तुम्ही दाट करा, 100% तुम्हाला रिझल्ट या ठिकाणी मी सांगतो निश्चित त्यामध्ये मिळणार आहे. महागड्या औषधांच्या तुलनेमध्ये कैक पटीने तुम्हाला चांगले रिझल्ट ह्या कॉम्बिनेशनचे या ठिकाणी पाहायला मिळतील. फक्त ही फवारणी त्यामध्ये तुम्ही करा, बाकी काही करण्याची तुम्हाला गरज वगैरे पडणार नाही. चांगली फवारणी करा. शेतकरी मित्रांनो, कांदा पिकातल्या इतर जर काही समस्या असेल तर खाली कमेंट करून मला नक्की विचारा आणि कांदा उत्पादक शेतकरी असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका. धन्यवाद.